हाय हॅलो नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या माहेरच्या गौराईंचं आगमन, स्थापना आणि माझ्या भावजाईने घेतलेला ओवसा याचा व्हिडिओ पाहणार आहोत.
इकडे माझ्या भाचीची तयारी चाललेली आहे. सगळे ज्वेलरी वगैरे काढून ठेवते गौरायांसाठी. सुंदर अशी सगळी ज्वेलरी एका साईडला करून ठेवलेली आहे. खाली साड्याही तयार करून ठेवलेल्या आहेत गौरायांना नेसवायसाठी. आणि ही इकडे सगळी ज्वेलरी काढून ठेवलेली आहे. गौरीचा सगळा साज इकडे ठेवलेला आहे. आणि इकडे आता मुखवटे घेतलेले आहेत, मुखवटे सजवणार आहेत आणि नंतर गौरीचं आवाहन करणार आहेत. ही छोटी भावजय आहे माझी. गौरीला आता जे मुखवटे आहेत गौरीचे ते सजवत आहेत. ही मोठी भावजय, छोटी भावजय आणि माझी भाची असे तिघी मिळून गौरीला सजवत आहेत. छान अशी सुंदर सगळे दागदागिने घालत आहेत. हे पहा किती सुंदर असं रूप गौरीचं खुलून आलेलं आहे. आता आव्हानाची तयारी, पाऊल लावत आहेत वहिनी माझ्या. आणि आता ह्या भाची आणि छोटी वहिनी घेऊन आलेले आहेत गौरीचे मुखवटे आणि फुलवरा. त्यांचे पाय धुवून औक्षण करून गौरीचे स्वागत करत आहेत. दोघींनाही हळदी कुंकू लावून दोघींचेही औक्षण करून, मुखवट्यांचे औक्षण करून त्यांना आतमध्ये घेतलं जातं. आमच्या माहेरची प्रथा आहे ही. वहिनी विचारतात कुठल्या पावलांनी आली आणि भाची सांगते सोनपावलांनी गवर आलेली आहे. हे मुखवटे सगळ्या घरातून फिरवले जातात, घर दाखवलं जातं गौरीला. संपूर्ण घर दाखवून नंतर इथे जिथे ठेवायचे आहेत तिथे खाली ठेवणार आहेत, कारण बाकीची सजावट गौरीची साडी वगैरे नेसवणं आता इकडे चालू आहे. साडी नेसवून सगळा साज तिचा बघत आहेत व्यवस्थित सेट करून नंतर मग मुखवटे इकडे ठेवले जाणार आहेत. हे पहा भाची इकडे पाहत आहे कुठले कुठले दागदागिने गौरीला छान दिसत आहेत. कुठलेही घातले तरी छानच वाटतात, पण सेट करते ती सगळं व्यवस्थित एकसारखं वर खाली होत आहे ते सेट करून नंतर वरती मुखवटा ठेवणार आणि नंतर मग दुसराही मुखवटा ठेवून नंतर मग त्या गौरीला पण घालणार आहे. हे पहा किती सुंदर असा साज गौरीचा केलेला आहे. साडी नेसवून झालेली आहे आणि साजही इकडे चढवलेला आहे. हे पहा व्यवस्थित असा सुंदर साज गौरीचा घातलेला आहे. इकडे बांगड्याही गौरीला घातलेल्या आहेत.
सगळं हे खरं घालत आहेत, खऱ्या बांगड्या, ज्वेलरी वगैरे सगळी आर्टिफिशियल. आणि नंतर गौरीचा मुखवटा इकडे ठेवलेला आहे. किती सुंदर रूप गौरीचं हे. दुसरीही गौर त्याच प्रकारे बसवत आहेत. व्यवस्थित सगळा सेट करावा लागतो. हलक्या हातानेच गौरीला हे सगळं घालावं लागतं, मुखवटे वगैरे दागदागिने, कारण खूप नाजूक असतात हे, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित हळूहळू करावं लागतं. या दोघी भावजया आता हे दुसऱ्या गौरीली गौरीलाही सजवत आहेत. एवढं मनमोहक रूप आहे तिचं आणि त्याच्यात हा जो संपूर्ण साज घातल्यानंतर गौरीचं रूप अगदी खरोखर गौराई असल्यासारखंच दिसतं. पाहिलंच तुम्ही. हिलाही बांगड्या वगैरे घातलेल्या आहेत. दोन्ही गौरायांना सेम साज आणलेला आहे, सगळं दागदागिने. आणि इकडे आता गंगावन म्हणजे केसही वेणी घालून लावणार आहेत. खूप सुंदर अशी गंगावन आणलेला आहे आणि त्याची वेणी घालत आहे. खूप छान तयारी भाऊजई आणि भाचीने केलेली होती माझ्या. हे पहा, तुम्ही पाहतच असाल, गजरे वगैरे सगळे व्यवस्थित सगळं गौराईंना अगदी स्वतः असल्यासारखं सगळा साज चढवलेला आहे. नंतर इकडे त्यांच्या फराळासाठी टेबल ठेवून त्याच्यावर कपडा वगैरे अंथरून इकडे फराळ ठेवणार आहेत. गौरी माहेराला आलेल्या आहेत, त्याच्यामुळं सगळं आवडीचं पदार्थ केले जातात. संपूर्ण सजावट करून इकडे हे पदार्थ मांडणार आहेत. हे सगळे पदार्थ माझ्या भाऊजयांनी केलेले आहेत. माझ्या भाऊजाई सुगरण असल्यामुळे सगळे पदार्थ छान झालेले आहेत. खूप सुंदर असे सगळे पदार्थ घरीच केलेले आहेत. आता हे सगळे पदार्थ इकडे गौरायांच्या समोर असे टेबल जे लावलेलं आहे त्याच्यावर ठेवून छान अशी याची सजावट करणार आहे. ही भाची आहे माझी आणि भाऊजई आहे. हे व्यवस्थित असं घरी बनवलेले सगळे पदार्थ पेपर लावलेला आहे आणि ठेवलेले आहेत इथे टेबलवर. इकडे सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे भाचीने. इकडे आर्टिफिशियल रांगोळीही लावलेली आहे आणि सुंदर हे टेबल सजवलेलं आहे. खाऊचे पदार्थ सगळे ठेवलेले आहेत आणि डेकोरेशन इकडे थोडंसं केलेलं आहे वरच्या साईडला बाप्पाच्या खाली.
त्याच्यानंतर इथे दोघी भावजया दोन्ही साईडला ज्या गौराया बसवलेल्या आहेत त्यांचीही ओटी भरत आहेत. सगळी स्थापना वगैरे झाल्यानंतर, सजावट झाल्यानंतर गौराईंची ओटी भरली जाते. दोघींनीही दोन्ही गौरायांची ओटी भरलेली आहे. गौरायांमध्ये असं जिवंतपणा आलेला दिसत आहे चेहऱ्यावर त्यांच्या. किती सुंदर रूप आणि अगदी हसतायत, खरंच जिवंत असल्यासारख्या या गौराया दिसत आहेत. आणि हे बाप्पा पण बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. बाप्पांचंही रूप सुंदरच. याचंही डेकोरेशन माझ्या भाचीने केलेलं आहे. खूप सुंदर भाचे आणि भाच्यानी मिळून हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि भाऊजयांनी गौराया बसवलेल्या आहेत सुंदर अशा. खूप सुंदर प्रसन्न वातावरण झालेलं आहे घरातलं बाप्पा आणि गौराया आल्यामुळे. सुंदर असं डेकोरेशन दिसत आहे आणि त्याच्यात त्या बाप्पा आणि गौराया खूपच उठून दिसत आहेत. जिवंतपणा आलेला आहे या गौरायांमध्ये, बाप्पामध्ये. दुसऱ्या दिवशी इथे नंतर ओवसा भरलेला आहे सुपात. इकडे जेवढं आपल्याला अवेलेबल असेल, आता गावी सगळं मिळतं पण शहरात जेवढं मिळतं तेवढं यांनी आणून सुपात ठेवलेलं आहे. आणि नंतर हा ओवसा घेणार आहेत. दुसऱ्या दिवशी आमच्याकडे लक्ष्मीच्या गाठी बांधल्या जातात. आता ओवशाची तयारी चाललेली आहे दोघी भावजायांची. सगळ्यात आधी सगळं जे मांडलेलं आहे सुपात त्याच्यावर हळदी कुंकू वाहून नमस्कार करून, गौरायांना पण हळदी कुंकू वाहून नमस्कार करून ओवसा घेतला जातो. दोघींनीही हळदी कुंकू लावून नमस्कार केलेला आहे, एकमेकींना हळदी कुंकू लावलेला आहे. आणि नंतर आता इथे ओवसा घेत आहेत. माझ्या माहेरी या प्रकारे ओवसा घेतला जातो गौरायांच्या आणि गणपतीच्या समोर. काही ठिकाणी फक्त गौराईच असतात, पण आता इकडे माझ्या भावाकडे गणपती आणि गौराई दोन्ही एकत्रच आहेत. इकडे पाण्याचा विडा घेतलेला आहे आणि त्याच्यावर तांदूळ आणि दूध टाकले जातं आणि हे तांदूळ ओवसायचे असतात सुपात ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्यांच्यावर आणि गौराईवर. आणि जे देव असतात घरात, जे देव्हारा असतो तिथंही हे ओवसलं जातं.
आता हे इकडे ओवसून नंतर देव्हाऱ्यात ओवसून नमस्कार करणार सगळ्यांना. नंतर इकडे सगळे हळदी कुंकाला आजूबाजूच्या महिला आलेल्या आहेत, त्यांना हळदी कुंकू देऊन सगळं त्यांचा नाश्ता पाणी त्यांना दे देऊन सगळे असे आनंदी दिसत आहेत. खूप सुंदर हा गौराईंचा गणपतीचा कार्यक्रम चालू आहे.
ही माझ्या माहेरची फॅमिली आहे. माझ्या माहेरची फॅमिली आणि गौरी गणपती कसे वाटले नक्की सांगा.